तर बीडच्या कपिलधरवाडीतील डोंगर खचण्यास आता सुरुवात झाली आहे. गावातून जाणारा मार्गही खचलाय, त्यामुळे अनेक घरांच्या भिंतींनाही तडे गेलेत. प्रशासनाकडून ग्रामस्थांचं स्थलांतर करण्यात आलंय, त्यामुळे घर सोडावं लागल्यानं महिलांना अश्रू अनावर झालेत. भूगर्भ तज्ज्ञांची समिती कपिलधरवाडीत भेटही देणार आहे आणि याच ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे यांनी, पाहूयात.
Beed जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसात जी अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीमुळे आता डोंगर खचण्याचा देखील धोका निर्माण झाला आहे. आपण सध्या Beed तालुक्यातील कपिलधारवाडी गावाच्या परिसरात आहोत. सोलापूर Dhule महामार्गाच्या नजीक हे गाव आहे आणि अतिशय धोकादायक ठिकाणी हे गाव वसलेलं आहे. परंतु यापूर्वी या गावाला कुठलाही धोका नव्हता, परंतु या पावसामुळे आता धोका निर्माण झाला. आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं या गावातून महामार्गाला जोडणारा हा रस्ता आहे आणि आपण ज्या ठिकाणी उभा आहोत त्या ठिकाणी ठिकाणच्या समांतर हा समोरचा देखील रस्ता होता, परंतु गेल्या आठ दिवसापासून हा रस्ता खचत आहे आणि या याच्याबरोबर ज्या परिसरातील जी जमीन आहे ती देखील खचत आहे आणि हा डोंगरच आता खाली दरीमध्ये कोसळण्याचा धोका निर्माण झाला आहे. परंतु आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं हा संपूर्ण रस्ता जवळपास तीन फूट खाली खचलाय आणि अशाच पद्धतीनं इतर ठिकाणी देखील धोका निर्माण झाला. या भागात जे घरं आहेत त्या घरांना देखील तडे गेले आहेत आणि यामुळे आता प्रशासनाने या ठिकाणी खबरदारीचा उपाय म्हणून या ठिकाणचे जे रहिवासी आहेत त्यांना जवळच्याच कपिलधार देवस्थानच्या धर्मशाळेत आसरा दिलाय. त्या ठिकाणी त्यांचे पुनर्वसन केले, तात्पुरतं पुनर्वसन हे करण्यात आलंय. कधी झालंय हे आणि काय धोका निर्माण झाला यामुळे?
आता हे सगळी जागा उडली, रोड खसला आणि हे सहा दिवस झालं हे असं परिस्थिती वाढत चालली. आणि बाकी मग आता साऱ्या गावात भेगा गेल्या, घर सोडून लोक गेले आणि कपिलधार राहायला लागले. काही मागा आमचं गाव हलवा, पुनर्वसन करा आणि लोक बसवा.
या गावाचं पुनर्वसन करावं, आम्हाला स्वतंत्र जागा द्यावी अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जाते. आता प्रशासन या गावच्या गावकऱ्यांच्या हाकेला कधी धावतं आणि या गावच्या पुनर्वसनाचा प्रश्न कधी सुटतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उदय नागरगोजे, Pudhari News, Beed.